हाय गाईज, कसे आहात तुम्ही? मजेत आहात ना? तुमची तब्येत पाणी कशी आहे? व्यवस्थित आहे ना? काळजी घ्या, ऊन खूप खूप वाढलेलं आहे, तर काळजी घ्या. आणि आज आम्ही तुम्हाला एक नवीन रेसिपी दाखवणार आहे, कोलंबीची रेसिपी आहे, ती मी तुम्हाला आज दाखवणार आहे. तर ते तुम्ही बघत राहा, शेवटपर्यंत बघत राहा आणि मला सबस्क्राईब करा, कारण का मी ग याची मच्छीची रेसिपी असली की टाकतेच टाकते. आमच्या घरात मच्छी बनते बुधवार, शुक्रवार, स रविवार, तर मग मी मच्छी टाकतेच टाकते. तर तुम्ही ती रेसिपी बघत राहा. आणि हो, मी ऑनलाईन काय बोलतात, ऑनलाईन व्यायाम दाखवतात ना ते फिटनेससाठी, ते मी लावलेलं आहे. तर बघूया, आता झाले चार दिवस, आत्ताच मी लावलेलं आहे ऑनलाईन. ती पण मी ऑनलाईनची पण तुम्हाला मी व्हिडिओ टाकेन. मी जे घरामध्ये वर्कआउट करते ती पण मी तुम्हाला व्हिडिओ टाकेन. तर तुम्ही माझे व्हिडिओ बघत राहा आणि मला सबस्क्राईब करायला विसरू नका, शेअरसुद्धा करा, लाईकसुद्धा करा. तर मी तुम्हाला व्हिडिओ खूप खूप दाखवत राहीन, रोज रोज व्हिडिओ टाकत राहीन, पण तुम्ही माझे व्हिडिओ बघत राहा आणि मला सबस्क्राईब करा. चला मग बाय, मी आता जाते किचनकडे. चला बाय. तर गाईज हे बघा, ही आहे कोलंबी. बघा कशी आहे मोठी मोठी, कारण मुलीसाठी आहे हे, तर तिला कोलंबी खूप आवडते म्हणून ही आहे कोलंबी. तर आता ही साफ करते मी. आणि मी घेतलेले आहे बघा कोथमीर, लसूण, आलं, टोमॅटो आणि मिरची. तर ही मी कोलंबी साफ करते. तर गाईज हे बघा, ही कोलंबी कशी साफ करायची ते मी तुम्हाला दाखवते. हे बघा, कारण मला कोसा अर्ध कोस घ्यायचा आहे. हे बघा भरलेले आहे, त्याच्यातनं बावसुद्धा निघाले. हे मी डोका आणि शेपट कापते आणि इथून हे बघा, इथून थोडासा कोस काढते. हे बघा काढलं आणि इथे थोडी अशी चीर द्यायची. आणि ह्याच्यात जी घाण असते ना, हे बघा, ही जी घाण असते ना, ही ही मेन घाण असते, ही काढायची. अशी इथे मी कट करून यातली मधली घाण काढलेले आणि असे पीस ठेवणार. हे बघा गाईज, मी थोडासा ना पुदिनासुद्धा घेतलेला आहे हे वाटणामध्ये, हिरव्या वाटणामध्ये. मी तुम्हाला मगाशी सांगायला विसरले. हे बघा गाईज, कोलंबी मी साफ करून घेतलेली आहे. आता गॅस लावते.
आणि हो, याला मी कांदा वगैरे काय वापरणार नाही, हे मी लसूण वापरणार आहे बघा. आणि लसूण पण कसा घ्यायचा, साफ सोलायचा नाही लसूण, अख्ख्याच पाकळ्या घ्यायच्या. आणि ह्याला थोडं तेल जास्त लागणार आहे. हे बघा, थोडं तेल तापलं ना मग लसूण टाकायचं आहे बघा. मी सालासकट लसूण घेतलेला आहे बघा. आणि याला कांदा नाही मी वापरणार, लसणामध्ये बनवणार आहे. हे बघा, मी हा हिरवा मसाला केलेला ना तो टाकते. लसूण शिजलाय, शिजल्यानंतर आणि हो, याला वाटण नाही घेणार आहे, खोबरं वगैरे वाटणार नाही आहे. लसूण आणि हे हिरवं वाटण आणि टोमॅटोची पुरी के प्युरी केली आहे. तुम्ही ह्या कोलंबी ह्या कोलंबीमध्ये काहीही टाकू शकता, फ्लावर म्हणा, गवार म्हणा किंवा बटाट टाकतात, बटाट टाका, शेंगा टाका, कशातही कोलंबी तुम्ही करू शकता. पण एवढी मोठी नको, थोडी बारीक असेल ना तरी चालेल. हे बघा, हे हळद आणि हा आमचा आगरी मसाला दोन चमचेच टाकते, कारण मुलीला मुलीला जास्त तिखट आवडत नाही. आणि हा थोडासा गरम मसाला टाकलाय, पण जास्त काही याला टाकायचं नाही. वाटण तर वापरलेलंच नाही, तुम्ही बघितलेलंच आहात. आणि ही टोमॅटो प्युरी केली ती टाकते. आणि हो, याला तुम्ही चिंच वापरू शकता, कैरी वापरा, आता कैरीचा सीझन आहे, करवंद टाका तरीही चालेल, कोकम टाका, आगळ टाका. पण मी आज ना ह्याच्यामध्ये आंबोशी टाकणार आहे. हे बघा, तुम्हाला दाखवते. हे बघा, हे मी आंबोशी टाकणार आहे. ही आंबोशी मी घरीच बनवलेली आहे, कैऱ्या सुकून ही आंबोशी मी घरी बनवलेली. ही मी आज त्याच्यामध्ये दोन तीन दाणे टाक दोन तीन टापा टाकणार आहे. हे बघा, याला असं तेल सुटेपर्यंत मस्त टोमॅटो शिजवून द्यायचा.
असं छान वास आला की नाही गाईस तुम्हाला? हे बघा, वास आला तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगा बघू की हो छान वास आला म्हणून. हे बघा, मस्त घमघमाट सुटलाय बघा. असा मस्त शिजून दिलं ना मसाला की ही मी कोलंबी सर्व टाकणार आहे. बघा, हे बघा, मस्त याला कालवून घेते. आणि गाईज तुम्हाला रेसिपी कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये तुम्ही सांगा. तुम्ही कमेंट्स बॉक्समध्ये क हे नाही काय बोलतात मॅसेज करत नाही गाईज. असं वाटते की तुम्हाला रेसिपी माझी आवडत नाही म्हणून तुम्ही ग हे नाही करत, कमेंट बॉक्समध्ये मॅसेज करत नाही. बघा, आणि याच्यात मी हे पाणी टाकते. आपल्याला लापलाप करायची आहे, म्हणजे काय बोलतात लिपलिपीत. आम्ही आगरी लोका लापलाप बोलतो, पण आपल्याला ही लापलाप करायची आहे, जास्त पाणी नाही करायचं आपल्याला. ही लिपलिप लापलाप करायची आहे, पण मी जास्त पाणी नाही टाकत आहे. बघा, आता हिला चांगली शिजून द्यायची. गॅस मी कमी करते. हे बघा, थोडंसं पाणी अजून लागेल, म्हणजे शिजायला पाणी लागेलच ना. हे बघा, अजून मी थोडंसं पाणी टाकते, म्हणजे शिजायला पाणी लागलं लागेल. हे बघा, आणि याच्यावर मी झाकण देते, म्हणजे ही जवळजवळ सात आठ मिनटं चांगली शिजली पाहिजे. हे बघा गाईज, आंबोशी याला बोलतात, आंबोशी टाकते मी. आणि हे बघा, जास्त पातळ रस्सा नाही बनवलेला. हे बघा, हे बघा, थोडा जाडाच रस्सा आहे, एकदम पातळ नाही बनवले. आणि कसं गॅस बंद केल्यानंतर तर रस्सा अजून आटेल, थोडं अजून थपथपीत होईल. थपथपीत आमच्या भाषेत लापलाप, मस्त लापलाप होईल. हे बघा, हे बघा कोलंब्या बघा कशा झाल्या, बिचाऱ्या कोलंब्या बघा कशा दिसत होत्या छान. आणि आता बघा त्यांचा अवतार कशा झाल्या शिजल्यावर. असं ना गाईज माणसाचं सुद्धा असते. जवानी जवानपणी तरुणपणी एकदम टवटवीत माणूस, एकदा म्हातारं झालं, वय होत चाललं की तो सुद्धा उतरत जातो. म्हणून जिंदगीत काय हसा खेळा मज्जा करा.
हे बघा, झालं, झाली का नाही laplap. हे बघा, जाड रस्सा, एवढा पातळसुद्धा नाही, जाड रस्सा. आणि ह्याच्यावर गाईच मी तांदळाच्या भाकऱ्या बनवणार आहे. मस्त तांदळाची भाकर आणि कोलंबीचं laplap. हे बघा झालं, हे बघा कसं झालं रस्सा. तर मग गाईज लवकर लवकर तुम्ही सबस्क्राईब करा आणि ज्यांना कोणाला खाऊसं वाटते त्यांनी सरळ माझ्या घरी या, तुम्हाला रेसिपी रेडी भेटेल. भाकऱ्यासुद्धा आता मी बनवत आहे, कुशाल माझ्या घरी खायला या. हे बघा किती छान झालंय बघा रस्सा. बघा गाईज कोलंबीचं laplap ready आहे. हे बघा कसं दिसते, छान दिसते की नाही बघा. तर तुम्हाला आवडत असेल तर लवकर लवकर या माझ्या घरी खायला. बघा किती छान झाले कोलंबीचं laplap. हे बघा कोलंबीचा laplap. चला मग बाय.